श्री स्वामी समर्थ. माझ्या सर्व स्वामी सेवेकरांना स्वामी माऊली आणि मी या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तर चला, आज मी तुम्हाला गुरुचरित्र ह्याविषयी सांगणार आहे. हे आहे दिंडोरीचं प्रणीत, म्हणजे मोरे काकांच्या हस्तेचं आहे हे. हे गुरुचरित्राचं पुस्तक, हे पारायण म्हणतो. बाकीचे ज्यांना पारायणच्या शब्दाचा अर्थ माहीत नाही आहे तर त्यांना मी सांगते, हे पुस्तक तुम्ही जर अजूनही वाचलेले नसेल तर तुम्ही आयुष्यामध्ये कितीही पैसा, कितीही धन मिळवलं तर तुमचं ते एकदम शून्य आहे तुमच्यासाठी ते. कारण हे जे पारायणाचं हे गुरुचरित्र, हे जे पाठ्य जे पुस्तक आहे हे तुमच्यासाठी खूप आणि खूप महत्त्वाचं आहे तुमच्या जीवनामध्ये. आपण एक प्रकारे म्हणतो ना, आपण चांगले कामं करतो, चांगले कर्म करतो, तर हे बी एक चांगलंच काम आहे, एक चांगलंच कर्म आहे. हे ज्याला जमलं त्याच्या आयुष्याचं सोनं झालं. तर तुम्ही अजूनही कोणी जर हे गुरुचरित्र वाचलेलं नसेल तर वाचा, प्लीज प्लीज वाचा. कारण ह्या गुरुचरित्रामध्ये इतकी ताकद आहे, इतकी ताकद आहे का ते मरणाच्या दारातनं सुद्धा हे गुरुचरित्र आपल्याला बाहेर काढतं. खूप खूप प्रभावशाली आहे. कितीही मोठं संकट असू द्या, कितीही मोठं भांडण तंटा, कोर्टाचे कामं असू द्या, काहीही असू द्या, दुखणं असू द्या, तुम्ही जे कधी त्या गोष्टीतनं तुम्ही कधी बाहेर नाही पडला ती गोष्ट असू द्या, म्हणजे माणसाला खूप टेन्शन असतं, डिप्रेशनमध्ये माणूस खूप असतं, तर अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत का त्या या फक्त ह्या गुरुचरित्रामुळेच आपल्या पार होतात. तर हे बघा, हे गुरुचरित्र आहे, हे मोठं आहे. माझ्याकडे श्रीपाद वल्लभांचं आहे आणि हे गुरुचरित्र हे वेगळं आहे. तर गुरुचरित्र वाचायचं कारण म्हणजे काय आहे, ज्याला संतती नाही आहे, म्हणजे खूप वर्ष झाले अजून मुलबाळ नाही आहे आणि दवाखाना करूनही राहत नाही आहे काही कारणास्तव, तर तुम्ही हे गुरुचरित्राचं एकदा पारायण करा. संकटकालीन त्रिकाल हे गुरुचरित्र वाचा. एक दिवसाचं जर पारायण जर तुम्ही हे जर केलं, हे एवढ्या पूर्ण ह्या पाठ्यपुस्तकाचं, तर तुम्हाला आयुष्यात परत दुसऱ्या कुठेही जाण्याची गरज पडणार नाही. तुमचे पावलं आपोआप इथे येतात, ह्या गुरुचरित्रजवळ येतात, आपल्या स्वामींजवळ येतात, दत्त महाराजांजवळ येतात, श्रीपाद महाराजांजवळ येतात, नरसिंह सरस्वती महाराजांजवळ येतात. तर सांगायचं कारण एकच आहे का बरेचसे जण मनावर घेत नाही आणि सांगतात का आम्हाला जमणार नाही, जमणार नाही. असं करू नका. तुम्हाला वेळात वेळ काढा. तुम्ही खूप बिझी आहात मान्य आहे, पण तुम्ही हे गुरुचरित्र वाचायला तुम्ही जर एक बसने जर बसले तर तुम्हाला 4 ते 4.5 तास लागतील. आणि असा बी मोबाईल घेऊन आपण बरेचसा वेळ मोबाईलमध्ये घालवतो, तर तुम्ही ते वेळ तर तुम्ही द्या ना. एकदा जरी तुम्ही तुमच्या आयुष्यात हे गुरुचरित्र पारायण जर वाचलं, तुम्ही केलं, तर तुम्हाला प्रत्येक संकटातनं माऊली बाहेर काढतात. कारण आपण काय करतो, फक्त घेण्याची भावना ठेवतो आणि माऊलीला आपण भांडतो. बरेचसे लोक माऊलीला भांडतात, मठात जाऊन भांडतात, त्यांच्या फोटोजवळ भांडतात, माऊली मी एवढं करतो तरी तुम्ही माझ्या मनासारखं करत नाही, हे नाही ते नाही. पण त्यांना हे समजत नाही का ते तुमच्या नशिबातले भोग माऊली निम्म्यापेक्षा जास्त कमी करतात आणि थोडेच भोग फक्त तुमच्या नशिबी ते वाटेला देतात. मग आपण जर माऊलीजवळ एवढा हट्ट करतो, माझ्या मनासारखं होत नाही, मी एवढं केलं तरी मला माझ्या इच्छा पूर्ण होत नाही, माझं जे आहे ते रडगाणं चालूच आहे, तर असं नाही आहे. त्याचा बराचसा भाग निम्मा माऊली आपल्याला कमी करून पाठवतात आणि थोडंसंच आपल्याला फक्त सहन करावं लागतं. पण माऊली कधी घेण्याची, माऊली कधी बोलले का, का रे मी तुला एवढं देतो आणि तू मला काय दिलं, कधीच माऊली म्हणणार नाही. तर बघा, जमलं तर वेळात वेळ काढा आणि हे गुरुचरित्राचं पारायण तुम्ही एकदा तरी करा. आणि जमलंच तर तुम्ही वर्षातनं हे एकदा किंवा दोनदाही तुम्ही लावू शकता, 6 महिन्यानंतर असं पण चालतं. आणि नियम अटी तर भरपूर जण सांगतात आहेत नियम अटी, पण तुम्ही जर साध्या सोप्या पद्धती, साधं भोळं आपण म्हणतो ना, त्या पद्धतीने तुम्ही जर केलं तर तुम्हाला काहीही कोणतीच अडचण येणार नाही. आणि नियम ते आपल्यावर राहतात, आपण किती पकडायचे आणि किती पकडायचे नाही. फक्त एक तुम्हाला करायचं आहे, तुम्ही जर पहाटे वाचलं तर दुपारी 12 ते 12:30पर्यंत तुम्हाला ही पोथी वाचायची नाही आहे. कारण हे बघा, इथं लिहिलेलं आहे 12 ते 12:30पर्यंत दत्त महाराज हे भिक्षेची असल्याने वेळेस त्यांचे भिक्षा ते घ्यायला जातात, त्यांची भिक्षा मागण्याची वेळ असते, ते त्यावेळेस ही पोथी वाचल्या जात नाही. त्याच्यानंतर तुम्ही संध्याकाळी सकाळी तुम्ही कधीही वाचू शकतात, असं काहीही नाही आहे. आणि आपण बरेचसे जण म्हणतात का खूप अवघड आहे, खूप कठीण आहे. आपण अवघड आणि कठीण आपणच करतो, माऊली सांगत नाही आहे ते अवघड आहे. आणि हे बघा, थोडंसं थोडं तरी आपल्याला स्ट्रगल करावंच लागेल. कोणत्या गोष्टीमध्ये आपल्याला आपोआप भेटतात तर नाही. तर हे तुम्ही हे पारायण करा, तुमच्या आयुष्यामध्ये इतके सारे बदल होतील का तुम्ही कधी जी गोष्ट तुम्हाला कधी त्याची आशा तुम्हाला नव्हती का माझ्याकडनं ही पूर्ण होईल. तुम्ही घराचं स्वप्न म्हणा, ज्यांना मुलांना त्याचं म्हणा, जॉबचं म्हणा, काहीही असं तर कारण काही पण असू द्या कारण, पण तुम्ही हे पारायण तुम्ही वाचल्याने तुमच्या इच्छा नक्कीच पूर्ण होतात. तर वाचा, तुम्ही वाचन करा, स्वामी सेवेत येऊन बघा, स्वामी सेवा करा आणि नामस्मरण तुम्ही माऊलीचं सतत नेहमी तुमच्या मुखामध्ये राहू द्या. नामस्मरणाची पण ताकद खूप आहे. गुरुचरित्र पारायणची ताकद जसं तशी नामस्मरणाची. नाम जपत राहा तुम्ही माऊलीचं, हे तुमच्यासाठी खूप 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 महत्त्वाचं आहे. आणि तुमच्या आयुष्यात आपण म्हणतो ना, नकळत काय आपल्याकडे चुका घडतात, तर त्या चुका आपलं ते कर्म आपलं वाईट जमा न हो, त्याच्यामुळे नामस्मरण करावा, तुम्ही करा. तुमचे वाईट तुमच्याकडनं नकळत चुका झालेल्या असतील, कोणाचं मन दुखवलं गेलं असेल, काही वाईट कामं तुमच्याकडनं झाले असतील, तर ते नामस्मरण तुमचं ते आणि गुरुचरित्राच्या पारायणाने तुमचे झालेले तुमच्याकडनं काय म्हणता आपण वाईट कर्म ते कमी होतात. तर नक्की तुम्ही अनुभव घेऊन बघा आणि एकदा तरी हो तुम्ही गुरुचरित्र पारायण करा. तर चला सर्वांना श्री स्वामी समर्थ.